जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आज भारतीय सौर दिनांक 6 अश्विन 1946, 28 सप्टेंबर 2024. आज आपल्या शब्द एकादशीचा 22वा भाग. मागच्या भागात आपण परिवर्तिनी एकादशीची माहिती पाहिली. आज आपण इंदिरा एकादशीची माहिती पाहणार आहोत. इंदिरा एकादशी. इंदिरा हे नाव संस्कृतमध्ये स्त्रीलिंगी नाव आहे. सौंदर्य आणि वैभव असे म्हटले जाते. इंदिरा हे हिंदू देवी लक्ष्मीचे नाव आहे, जी समृद्धीची देवी आहे आणि भगवान विष्णूंची पत्नी आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार भाद्रपद महिन्यात कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशी म्हणतात. एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना सर्वात प्रिय आहे. या एकादशीला भगवान विष्णूंची शाळीग्राम रूपात पूजा केली जाते. या एकादशीच्या व्रताने व्यक्तींचे सर्व पापे नष्ट होतात. भगवान विष्णूंची मनोभावे पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटेही दूर होतात. आजच्या या एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करताना सर्व पितरांचे स्मरण केले जाते. ही एकादशी पितृपक्षातील असल्याने पितरांच्या मोक्षासाठी आजची एकादशी पितृपक्षीय मानली जाते. इंदिरा एकादशीच्या दिवशी भक्तिभावाने उपासना आणि व्रत केल्याने तुमच्या पितरांना मोक्ष मिळतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. तर व्रत करणाऱ्या भक्ताला नरकात जावे लागत नाही असे सांगितले जाते. एकादशीचे व्रत करणाऱ्या भक्तांनी आपल्या परिस्थितीनुसार आणि क्षमतेनुसार धान्य व पैसे एखाद्या गरीब व्यक्तीला दान करावे. या उपवासामुळे मनशांती आणि समृद्धी प्राप्त होते. एकादशीचे महत्त्व. पुराणानुसार या इंदिरा एकादशीमुळे मृत्यूनंतरही लाभ होतो. व्रताच्या प्रभावामुळे सर्व पापे नष्ट होतात. यासोबतच पूर्वजांना त्यांच्या पूर्वजन्मातील दुष्कर्मापासून मुक्ती मिळते. एकादशीला उपवास केल्याने भगवान विष्णूंची सदैव कृपा राहते, आशीर्वाद मिळतो. या व्रतामुळे मनुष्याला अनेक वर्षे तपश्चर्या, कन्यादान आणि इतर दानाचे पुण्य प्राप्त होते. या व्रताचे नियम मात्र भक्तिभावाने पाळावे. पूजाविधी.
नेहमीप्रमाणे या एकादशीला लवकर उठावे, नित्यकर्म करून स्नान करावे, भगवान विष्णूंची पूजा करताना त्याच्यासमोर संकल्प सोडावा आणि म्हणावं, हे नारायणा, आज मी सर्व भोगांचा त्याग करून निराहार धरून हे व्रत करीत आहे. मी तुम्हाला शरण आलो आहे, माझे तुम्ही रक्षण करावे. संकल्पनानंतर शाळीग्रामासमोर पितरांचे स्मरण करावे. भगवान विष्णूंना पिवळी फुले, फळ, तुलसीपत्र आणि मिठाई अर्पण करावी. पिंपळाच्या झाडाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. मनोभावे देवाची आरती करून प्रार्थना करावी व प्रसाद सर्वांना वाटावा आणि त्या प्रसादातील काही भाग हा गाईला खाऊ घालावा. तांबे, तांदूळ, दही यापैकी कोणत्याही एका वस्तूचे दान करावे. श्री विष्णूकडे पूर्वजांसाठी प्रार्थना करावी. व्रतकथा. ब्रह्मवैवर्त पुराणात या एकादशीचे वर्णन आढळते. प्राचीन काळातील सत्ययुगातील ही कथा आहे. या युगात महिष्मपुरी या नगरात राजा इंद्रसेन नावाचा प्रतापी राजा राज्य करीत होता. तो धर्माने व नीतीने प्रजेचे पालन करीत असे. ऐश्वर्याने आणि संपत्तीने संपन्न असा हा राजा होता. या सर्वासोबतच तो भगवान विष्णूंचा परम भक्तही होता. त्यांना एकदा स्वप्नात असे दिसले की त्यांचे आई वडील हे नरकात यातना भोगत आहेत. त्यांना जाग आली आणि ते विचार करू लागले की हे काय आहे. दुसऱ्या दिवशी राजा आपल्या सभेतील विद्वानांशी स्वप्नाविषयी बोलत असताना तिथे महर्षी नारद आले. राजाने नारदाचे यथोचित स्वागत केले. नारद मुनी इंद्रसेनाला म्हणाले, राजन, तुझी सात अंगे चांगली कार्यरत आहे. तुमची बुद्धी धर्मात रमते तर मन विष्णूंच्या भक्तीत रममाण असते. पण आज तुमच्या चेहऱ्यावर काळजीचे भाव का दिसत आहेत? त्यावेळी राजांनी कालच्या स्वप्नाबद्दल सांगितले. राजाचे स्वप्न ऐकून नारद म्हणाले, हो राजा, हे मात्र बरोबर आहे. मी आत्ताच यमलोकातून आलो आहे. त्यावेळी मी तुझ्या आई वडिलांना तिथे पाहिलेले आहे. एकादशीचे व्रत मोडल्यामुळे पाप लागले व त्यामुळे ते दोघे तिथे नरकात आहे. त्या दोघांनी तुझ्यासाठी एक निरोप दिला आहे.
त्यांनी सांगितले, महर्षी, राजाला जाऊन सांगा आम्हाला यमलोकातून बाहेर काढावे. असे ऐकल्यावर राजाने मुनींना विचारले, महर्षी, मी आता काय करू हे तुम्हीच मला सांगावे. त्यावेळी नारदाने राजाला इंदिरा एकादशीचे व्रत करायला सांगितले. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीच्या व्रताचे तुम्ही पालन करावे. मनोभावे विष्णूंची पूजा करावी आणि त्या व्रतातून मिळालेले पुण्य आई वडिलांना अर्पण करावे व त्यांची नरकातून मुक्तता व्हावी यासाठी विष्णूकडे प्रार्थना करावी. नारदाने सांगितल्याप्रमाणे राजाने विधिपूर्वक या व्रताचे पालन केले. या व्रताच्या प्रभावामुळे त्यांच्या आई वडिलांची सुटका होऊन ते स्वर्गलोकात गेले. श्रीकृष्ण युधिष्ठिराला म्हणाले, मी तुला इंदिरा एकादशीचे व्रत कथा सांगितली आहे. ही वाचल्याने किंवा ऐकल्याने सर्व पापापासून मुक्तता होते. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया 14 ऑक्टोबर 2024 या दिवशी भागवत एकादशीच्या निमित्ताने. vitthal vitthal जय हरी vitthal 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 जय हरी vitthal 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 जय हरी vitthal.
आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा.